आज माझ्या मतदारसंघामध्ये बर्दापूर या गावामध्ये मी आले होते. तिथे एका माळी समाजाच्या आमच्या अत्यंत चांगल्या जिव्हाळ्याच्या व्यक्तीने आत्महत्या केली. त्यांच्या घरच्यांशी चर्चा केली. त्यांचं तेच म्हणणं होतं की त्यांनी थोडे कच खाल्ली आहे. आता अधिकाऱ्यांशी चर्चा करीन, अजून अधिकची माहिती घेईन. परंतु तिकडे मी वांगदरीलाही भरत कराड यांच्या परिवाराला भेटले. मी एवढंच सांगेन, हात जोडून माझी विनंती आहे की कोणीही असे पावलं उचलू नका, कोणीही कच खाऊ नका. या गोष्टी करणाऱ्यांवर सोडून द्या, संघर्षासाठी तयार राहा, परंतु कुठल्याही गोष्टीत अशा चुकीचे पाऊल उचलू नका, आपला जीव देऊ नका. आपल्या माघारी परिवार असतो आणि त्यांची पण आपली जबाबदारी आहे. आपल्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांवर त्याचा परिणाम होत असतो. आणि माध्यमांनाही माझं आव्हान आहे की आपणही असा प्रकारचे आव्हान लोकांपर्यंत पोहोचवा, कारण एखादी बातमी आत्महत्येची दुसरी बघून सुद्धा मानसिक लोकांवर त्याचा परिणाम होत असतो. तर मी कृपा करून असे कुठलेही पावलं उचलू नका. काहीही कोणाच्याही अडचण येणार नाही, कोणाच्याही हक्कांना धक्का नाही लागणार, अशाच प्रकारचे निर्णय होतील याचा मला पूर्ण विश्वास आहे.
ताई, वांगदरीमध्ये गेल्या तर 5 दिवसापासून उपोषण चालू, साखळी उपोषण, ते जी रद्द करण्यासंदर्भात आपण त्यांना भेट देखील दिलेली आहे.
हां, ते साखळी उपोषण आज मी सोडवलं. त्याचं साखळी उपोषण सोडवलं आणि आव्हान केलं की असं गावात उपोषण तुम्ही केलंय तर प्रत्येक वेळी त्याला मी येईन, आणखी कोणी येईल असं नाही, पण आपण विषयांवर लढा, स्वतःशी लढू नका, विषय घेऊन लढा, धोरण घेऊन लढा. तर मी त्यांचं उपोषण सोडवलेलं आहे.